1978पासून मठपती सर, 1978पासनं ते आज तागायत अनेक विधानसभा निवडणुका झाल्या, परंतु केज या राखीव मतदारसंघामध्ये विशिष्ट जातीलाच सातत्याने संधी मिळत गेली. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीची संख्या भरपूर आहे, 59-60 आहे, परंतु आणि त्यामध्ये 1978 साली चर्मकार समाजाला संधी मिळाली. 1980मध्ये स्वामीसाहेब गेले निवडून, 1985 सातपुते साहेब गेले, म्हणजे चर्मकार समाज गेले. आणि सातत्यानं आतापर्यंत आमच्या साठे साहेबाचा अपवाद वगळला, 2.5 वर्षाचा कालावधी वगळला, तर आतापर्यंत सातत्यानं चर्मकार समाजाचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत. आमची अशी मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये विशेषतः केज मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाची म्हणजे पूर्वाश्रमीचा महार समाज आहे, याची संख्या लक्षणीय आहे, दुर्लक्षित नाही, डिसिजिव्ह वोट आहेत. असं असूनसुद्धा या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने किंवा BJPनं सुद्धा एक वेळा चंद्रशेखर वडमारे साहेबाला अपवाद वगळता 85पासून नंतर माझा अपवाद वगळता आणि ह्या एक दोन अपवाद वगळता काँग्रेस पक्षाने किंवा BJPनं सुद्धा बौद्ध समाजाच्या व्यक्तीला तिकीट दिलेलं नाही. ही अनेक समाज बांधवाच्या मनामध्ये खंत आहे. हा मतदारसंघ राखीव एका विशिष्ट जातीकरताच आहे का? हा राखीवमध्ये राखीव असं होता कामा नये. म्हणून यावेळेस आमची मागणी अशी आहे, एक काँग्रेसचा जुना कार्यकर्ता या नात्यानं आमची मागणी अशी आहे की राष्ट्रीय पक्षांना आमचं नम्र निवेदन आहे, अपील आहे, प्रार्थना आहे, विनंती आहे की त्यांनी बौद्ध समाजाचा उमेदवार या निवडणुकीमध्ये, येत्या निवडणुकीमध्ये उतरवा, जेणेकरून बौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व विधानसभेत जाऊ शकेल. 1977 साली ज्यावेळेस काँग्रेसचं विभाजन झालं भगवानराव लोमटे साहेब, विजयकुमार जाजू, बालुतात्या लोमटे, भगवानराव शिंदे, सातपुते साहेब आणखी अन्य सगळेजण काँग्रेसचे लोक समाजवादी काँग्रेसमध्ये गेले, समांतर काँग्रेसमध्ये, समाजवादी काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेस पक्षामध्ये कुणीही राहिलेलं नाही. त्यावेळेस मी वकिली करत होतो. DS Munde Natrekar ते जिल्हा परिषद मेंबर होते, advocate DS Munde, advocate Vamanrao Gangane, advocate Khaled Siddiqui आणि मौजबीन खतीब अशा 5 लोकांनी आम्ही येऊन मी सर्क्युलर काढलं आणि 5 लोकांनी वामनराव गंगणेच्या गच्चीवर बसून 5 लोकांनी पक्ष स्थापन केला. आणि 78 साली जी निवडणूक झाली त्याच निवडणुकीमध्ये आम्ही 5 उमेदवार निवडून आणले. हा पक्षाचा शुभारंभ होता. त्यानंतर अनेक चढ उतार येत गेले पक्षामध्ये, अनेक नवीन कार्यकर्ते आले, नवीन कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत पक्ष वाढवला आणि नंतर ते त्यांच्या काही हितसंबंधामुळं पक्षाच्या बाहेर गेले आणि आज पक्षाची थोडी विकलांग अवस्था दिसत असली तरी सामान्य जनता, मतदार हा काँग्रेस पक्षाबरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की काँग्रेसला बंधुभाव, धर्मनिरपेक्षता, सामाजिक समता, न्याय या गोष्टीवर विश्वास आहे. जे भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेल्या चिरंतन मूलतत्वे आहेत त्या तत्वावर काँग्रेस पक्षाचा विश्वास आहे, म्हणून जनता काँग्रेस पक्षाबरोबर आहे. आमची काँग्रेस पक्षाकडे मागणी राहणार आहे की आम्हाला काँग्रेस पक्षाचं उमेदवारी द्यावी. धन्यवाद.